मित्रांनो, इंडियन प्रीमियर लीग 2026 साठीची मिनी लिलाव मंगळवारी 16 डिसेंबरला अबुधाबीतील एतिहाद एरिनामध्ये पार पडला. या लिलावात एकूण 77 खेळाडूंवर बोली लागली. लिलावादरम्यान ऑस्ट्रेलियाचा स्टार अष्टपैलू खेळाडू कॅमरून ग्रीनने इतिहास रचला. कोलकाता नाईट रायडर्स संघाने त्याला तब्बल 25.20 कोटी रुपयांना विकत घेत आयपीएल इतिहासातील सर्वात महागडा परदेशी खेळाडू बनवले. दरम्यान यासह चेन्नई सुपर किंग्सने आयपीएल 2026च्या लिलावात एकूण 9 खेळाडू आपल्या ताफ्यात सामील केले. मात्र फ्रँचायझीने दोन अनकॅप्ड खेळाडू कार्तिक शर्मा आणि प्रशांत वीरसाठी प्रत्येकी 14.2 कोटी रुपयांची मोठी बोली लावून संघात सामील केले. आयपीएलच्या ऑक्शनमध्ये यंदा इतिहास घडला आहे. प्रशांत वीर आणि कार्तिक शर्मा हे दोघेही आयपीएलमधील सर्वात महागडे अनकॅप्ड खेळाडू ठरले आहेत. अवघ्या 30 लाख रुपयांच्या मूळ किंमतीत ऑक्शनमध्ये उतरलेल्या या दोन्ही खेळाडूंवर फ्रँचायझींनी अक्षरशः पैशांचा पाऊस पाडला. हे दोनही खेळाडू चेन्नईने घेतले आहे.